विदर्भातील कृषी क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणणारे आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कष्ट करणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न देण्याची मागणी खासदार अनिल बोंडे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केली आहे. याविषयी अधिक तपशील जाणून घेऊया.
विदर्भातील कृषी क्षेत्रात दुरावलेले पाऊल पुन्हा एकत्र आणण्याचे आणि सर्वसामान्य घटकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केलेल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे कार्य अत्यंत प्रेरणादायक ठरलं आहे. त्यांनी कृषी क्षेत्रात घेतलेले धोरणात्मक निर्णय आणि केलेल्या महत्त्वपूर्ण बदलामुळे त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार मिळावा अशी मागणी भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केली आहे. डॉक्टर बोंडे यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना भेट घेत या संदर्भात चर्चा केली.
पण आपल्याला पत्र देतो, काय हरकत नाही.
हो, बिलकुल, कृषी मंत्री म्हणून.
मी स्वतः हं, मी स्वतः अ, विदर्भाचा दौरा केलेला आहे. विदर्भामध्ये जे आमूलाग्र बदल दिसतात त्याची दूरदृष्टी केवळ भाऊसाहेबांमुळेच अ, या ठिकाणी विदर्भीयांना प्राप्त झालेली आहे.
हो, म्हणजे बहुजन समाजामध्ये शिक्षण तर त्यांच्यामुळे.
त्यामुळे त्यांची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे आणि त्या मागणीला माझा पाठिंबा आहे.
हां,
केंद्र सरकारने त्यावर तात्काळ विचार करावा.
बिलकुल.
हं? एक पत्र.
यावेळी कृषी क्षेत्रातील विकासासाठी विविध महत्त्वाच्या विषयांवरही चर्चा करण्यात आली. विशेषतः कृषी विभागातील रिक्त पदांचा बॅकलॉग भरून काढणे आणि कृषी सेवकांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी डॉक्टर बोंडे यांनी केली आहे. आश्वासन देत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि केंद्र सरकारला पत्र देऊन डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न देण्याची मागणी करण्याचे आश्वासन डॉक्टर बोंडे यांना दिलेत.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं योगदान कृषी, शिक्षण, समाजकारण आणि भारतीय राज्यघटना निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. त्यांना भारतरत्न मिळवून देण्यासाठी आता पुढे येत आहेत डॉक्टर अनिल बोंडे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. अशी महत्त्वाची आणि प्रेरणादायी माहिती आपल्याला आणत राहू. धन्यवाद.